कोई फर्क नहीं पड़ता, हम लोग यहीं बैठे रहेंगे, आज ऑफिस के अंदर बैठेंगे, इसमें ना नहीं तो क्या करेंगे? तुम करो हमारे ऊपर गुन्हे दाखिल करो, हमारे ऊपर गुन्हे दाखिल करो, ऐसा कैसा अंधेरा देख पाएंगे हम लोग?
यही बैठेंगे.
हाँ, यहीं बैठेंगे, जहाँ जगह मिलेगी वहां पर.
आ जाओ.
थोड़ा एसी के हवा हमको भी लेने दो, ठीक है नहीं? आ जाओ, बैठो बैठो इधर. हाँ, और कायदा का
इधर इधर इधर.
Marathi है ना बोली है ना राज हमारा है, ना जेल है ना जाल है ना ताज हमारा है, ना जेल है ना जाल है ना ताज हमारा है. हम गीतों से नारों से आवाज उठाएंगे, हम गीतों से नारों से आवाज उठाएंगे, चाहे जो भी कर लो हम तो बढ़ते जाएंगे, चाहे जो भी कर लो हम तो बढ़ते जाएंगे. यह रात काली.
चला एखादं गीत घ्या, हळू आवाज, मोठ्या आवाजात, मोठ्या आवाजात. कोई फर्क नहीं पड़ता, वो आएंगे, हम इधर बैठेंगे. चलो दोस्त, आ जाओ इधर, यहाँ आ जाओ, ये इधर बैठेंगे. ऐसा कैसा सरकार जागती है?
आवाज दो! शेतकरी एकता जिंदाबाद जिंदाबाद, शेतकरी एकता जिंदाबाद जिंदाबाद, शेतकरी एकता
जिंदाबाद जिंदाबाद.
लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे,
जीतेंगे.
आवाज दो, आवाज दो.
आराम से, आवाज नहीं करेंगे, अंदर जाएंगे.
या विविध गावांमधून ही सगळी मंडळी पन्नास ते साठ लोक या ठिकाणी पदयात्रा करत पायदळी चालत या ठिकाणी येत आहेत. कालपासून हा प्रवास सुरू झालेला आहे आणि एवढं कुणाला तरी असं वाटतं की पायदळ चालावं म्हणून, तरी हे सगळे लोक पायदळ चालत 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 इथपर्यंत पोहोचले. कलेक्टर ऑफिसला गेले आहेत. कलेक्टर ऑफिसला म्हणतात की फक्त पाच लोक येऊन तुम्ही शिष्टमंडळ येऊन आम्हाला भेटा. पायदळ चालत असताना आमची एवढी माफक मागणी होती की आमचं निवेदन, आमचं म्हणणं जे आहे कलेक्टर साहेबांनी ऐकून घ्यायला पाहिजे, पण ते फक्त पाच लोकांना बोलवतात, म्हणजे किती किती लोकशाहीची थट्टा आहे. आणि एकीकडे अधिवेशन सुरू आहे नागपूरला, ते सगळे आपले राज्यकर्ते जे आहेत आपल्या मस्त मग मस्त याच्यामध्ये मशगूल आहेत आणि हे सगळे मेळघाटचे आदिवासी, गरीब आदिवासी या ठिकाणी पायदळ चालत येऊन नागपूरला मोर्चासाठी जा पदयात्रेसाठी जात आहेत. पदयात्रा करणं म्हणजे काय साधं वाटतं का? पदयात्रा करून पायदळ चालत चालत हे येत आहेत लोक. तर माझी विनंती आहे की शासनाने याकडे दखल घेऊन आमचं जे म्हणणं आहे या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयात आम्ही बसलेलो आहोत, तर त्यांनी आमचं निवेदन ऐकावं, आमचं म्हणणं ऐकावं, या सगळ्या लोकांचं जे म्हणणं आहे त्या या ठिकाणी ऐकावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो. सचिन शेजव.
मागणी स-, सर्वसामान्य मागणी आहे की, अ, मका पिकाला चांगला, अ, भाव द्या, नोंदणी करा, रजिस्ट्रेशन करा, त्याची खरेदी, अ, खरेदीची मर्यादा वाढवा, त्याच्यातल्या टेक्निकल, अ, टेक्निकल अडचणी दूर करा, केंद्राची संख्या वाढवा. लाकूड कामगार सोबत आहे त्याला साधा पुरावा देत नाही. म्हणजे ही लोकं काम करतात आपले सगळं काय म्हणतो त्याला पेन्शनसाठी सगळं वगैरे कागद वगैरे सगळं पुरं करतात. वीस वीस साल उन्होंने लाकूड कामगार म्हणून काम केलं, खांदे गेलेत, पाय गेलेत, त्यांना साधा पुरावा देऊ शकत नाही. शंभर म्हणजे दीड वर्षापासून दोनशे आर टी आय टाकले, आता काय म्हणावं बाबा, दोनशे आर टी आय टाकले, त्यांनी काम केल्याचा पुरावा पाहिजे. तिथे सावकार लोक आहेत, ते तीस टक्के व्याज घेतात, हो, त्याची काही पावती नाही, काही नाही, काही नाही. आता म्हणावं काय याला? फार वाईट वाटतं की लोकांना आणि प्रशासनच यांना मजबूर करतं, आम्हाला मजबूर करतं की इथं लोकशाही दिवस आहे. अगं ते माननीय, अं, बावनकुळे साहेब आले होते, आठ दिवसात आम्ही सगळं करू, आमच्याकडे ती बाई आहे, ते कागद जमा केले, काही नाही. आ, तुम्ही सगळे लोक होते की आठ दिवसात आम्ही सगळं हे करू ते करू, हजारो लोकं बिचारी आली होती, गेली तोंडाला पाण्या पुसल्यासारखं आणि पत्र यांच्याकडे देऊन गेला, संपलं. हा मुक्काम ठरेल आमचा. आम्ही सरांशी बोलतो, ते दोन चार बा-, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी आणि आदिवासी विकास विभागाच्या साहेबांना बोलवतील आणि मग सगळे मिळून आम्ही बसू, ठरवू आणि पुढे जाऊ.